श्री स्वामी समर्थ. आपल्या वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर फक्त एक श्रद्धेने दिवा लावल्याने आपल्या वास्तूमध्ये अधिक प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव होतो. बऱ्याच वेळा काय होतं, अनेक लोकांचे प्रश्न येतात, गुरुजी घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरून वादविवाद होतात, भांडणं होतात आणि घरामध्ये अशांतता जाणवते. तर प्रामुख्याने घरामध्ये शांतता जाणवण्यासाठी किंवा शांतता प्राप्त होण्यासाठी काय करावं? आपल्या वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रोज सायंकाळी फक्त एक तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्या दिव्याचे जे तोंड आहे ते आपल्या वास्तूकडे करून ठेवावे आणि तो दिवा वास्तुपुरुष देवतेच्या नावाने लावावा. तो दिवा लावल्यावर ओम वास्तुपुरुषाय नमः असं फक्त आपण एकदा उच्चारण करावं. वास्तुपुरुष देवतेला सांगावं, हा दिवा तुमच्या नावाने आम्ही इथे लावत आहोत, याने घरामध्ये सकारात्मकता किंवा शांतता प्राप्त होऊ द्या. तसेच घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मीचा पण निवास राहतो, कारण अर्थातच सायंकाळच्या वेळी देवी किंवा माता लक्ष्मी आपल्या वास्तूमध्ये मुख्य प्रवेशद्वारामधून प्रवेश करीत असते. तिथे जर आपण सायंकाळच्या वेळी दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्या वास्तूमध्ये आकर्षित होते आणि तिच्या आशीर्वादाने घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मी स्थिर राहते. श्री स्वामी समर्थ.